Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारतात पसरलेले रेल्वे जाळे खूप चांगलं आहे, पण लोकसंख्येच्या तुलनेत रेल्वे गाड्यांची संख्या मात्र खूप कमी आहे. परिणामी प्रवाशांना गर्दीने खचाखच भरलेल्या रेल्वेमधून प्रवास करावा लागतो. सध्या अशाच एका गर्दीने खचाखच भरलेल्या रेल्वेच्या डब्यातील स्थिती दर्शवणारा व्हिडिओ व्हायरल होतोय. काशी एक्सप्रेसच्या द्वितीय श्रेणीच्या एसी डब्यातून प्रवास करणाऱ्या एका व्यक्तीला एक भयानक अनुभव आला. या व्यक्तीने एक्सवर म्हणजेच पूर्वीच्या ट्विटर अकाउंटवर व्हिडिओ शेअर केला आणि भारतीय रेल्वेला कारवाई करण्याची विनंती केली. अदनान बिन सुफियान यांनी पोस्ट केलेल्या 24 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये रेल्वेच्या एका डब्यामध्ये खाली बसलेल्या प्रवाशांनी खचाखच भरल्याची भीषण स्थिती दिसत आहे. सर्वात वाईट म्हणजे एसी काम करत नसल्यानं रेल्वेच्या डब्याचे दरवाजे उघडे होते, असा आरोप अदनानने केला. खरं तर लोक शौचालयाजवळ उभे असलेले दिसले आणि जागेअभावी कॉरिडॉर ब्लॉक झाला आहे असंही दिसतंय. अदनानने आपल्या पोस्टमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना टॅग केलं आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचं आवाहन केलंय. कृपया एसी 2 टायर कोचची स्थिती पहा. अन्न नाही, पाणी नाही, वॉशरूममध्ये जाण्यासाठी रस्ता नाही, एसी काम करत नाही, दरवाजे उघडे आहेत, कृपया कारवाई करा, असं कॅप्शन त्याने पोस्टमध्ये लिहिलंय. अदनानने ट्रेनमधील आणखी एक फोटो शेअर केलाय. प्रवाशांच्या मदतीसाठी अधिकृत एक्स खाते असलेल्या रेल्वे सेवाने विभागीय रेल्वे व्यवस्थापक भुसावळ आणि या खात्याला टॅग केले. हा व्हिडिओ व्हायरल होताच सोशल मीडिया युजर्सनीही असेच अनुभव शेअर केले आणि हे पहिल्यांदाच घडत आहे असं नाही. मला सुद्धा एक त्रासदायक अनुभव आला, जिथे जागा निश्चित असूनही माझे संपूर्ण कुटुंबाने मुंबई ते वडोदरापर्यंत 6 तास उभे राहून प्रवास केला, असे एका वापरकर्त्याने एक्स वापरकर्त्या कपिलच्या पोस्टवर टिप्पणी केली, ज्याने अदनानचा व्हिडिओ देखील शेअर केला. उत्तर रेल्वेच्या अधिकृत खात्याने देखील या पोस्टवर प्रतिक्रिया व्यक्त केली आणि रेल्वे संरक्षण दलाला या प्रकरणात लक्ष घालण्याचे निर्देश दिलेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.